नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. एका चौरसाकार भूखंडाचे क्षेत्रफळ तीन हजार एकशे छत्तीस वर्ग मीटर आहे, तर भूखंडाची परिमिती किती? आता चौरसाकार भूखंड आहे म्हणजेच चौरसाची परिमिती जर काढायची असेल तर आपल्याला परिमितीचं सूत्र म्हणजे चार गुणिला बाजू हे वापरावं लागेल. पण आपल्याकडे बाजू दिलेली नाही, मग दिलेलं आहे क्षेत्रफळ. ठीक आहे, आणि चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे काय, तर बाजूचा वर्ग असतो. आणि आपल्याला क्षेत्रफळ दिलं म्हणजे तीन हजार एकशे छत्तीस, तर यावरून आपल्याला बाजूचा वर्ग काढायचा आहे किंवा बाजू काढायची. मग बाजू काढायची असेल तर दोघांनाही वर्गमुळात टाका, म्हणजे हे झाले तीन हजार एकशे छत्तीस आणि याला जर वर्गमुळात टाकलं तर वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होऊन इथं फक्त काय राहील, बाजू राहील. म्हणजे आपल्याला मिळेल बाजू बरोबर वर्गमुळात तीन हजार एकशे छत्तीस. आता आपल्याला या तीन हजार एकशे छत्तीसचा वर्गमूळ काढायचा आहे. बघा, मग सुरुवातीला आपण वर्गमूळ कसा काढायचा हे एकदा बघून घेऊया, म्हणजे पुढे आपल्याला अडचण येणार नाही. यासाठी आपण अगोदर संख्या आणि एका बाजूला वर्गांचे एकक स्थान, संख्या आणि वर्गांचे एकक स्थान हे बघूया. बघा, आता एकचा वर्ग केला तर एकक स्थानी एकच येतात. ठीक आहे, एकचा वर्ग केला तर एकक स्थानी एक, दोनचा वर्ग केला तर एकक स्थानी चार, तीनचा वर्ग केला तर नऊ, चारचा वर्ग सोळा. ठीक आहे, पण एकक स्थानी किती येतात, सहा. त्यानंतर पाचचा वर्ग पंचवीस, एकक स्थानी पाच. आता खाली आपल्याला लिहायची गरज नाही, कारण हेच आता उलट होत जाणार. आता इथे सहा लिहायचे, सहाचा वर्ग छत्तीस म्हणजे एकक स्थानी सहा. इथे सात लिहिले तर सातचा वर्ग एकोणपन्नास म्हणजे एकक स्थानी किती येतात, नऊ. त्यानंतर इथे जर आठ लिहा म्हणजे आठचा वर्ग चौसष्ट, एकक स्थानी चार, आणि इथे नऊ म्हणजे नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एकक स्थानी एक. आता बघा, एक आणि नऊ, एक आणि नऊ यांचा जर आपण वर्ग केला तर एकक स्थानी एक येतो. दोन आणि आठ यांच्या वर्गाच्या एकक स्थानी चार येतात. तीन आणि सात यांच्या वर्गांच्या एकक स्थानी नऊ येतात. चार आणि सहा वर्गांच्या एकक स्थानी सहा येतात आणि पाचच्या वर्गाच्या एकक स्थानी पाच येतात. मग आता आपल्याला काढायचं आहे तीन हजार एकशे छत्तीसचा वर्गमूळ.
आता सुरुवातीला आपण ही संख्या लिहू तीन हजार एकशे छत्तीस. मग हा जो एकक स्थानी सहा आहेत हे कोणकोणत्या संख्येच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी येतात? तर बघा हे सहा आहेत, कोणकोणत्या संख्या येतात? चार आणि सहा. या दोघांचा जर वर्ग केला तर एकक स्थानी सहा येतात. मग आता खाली आपण एक डबा पाडूया आणि एक मध्ये आडवी उभी रेष. मग जी संख्या लहान आहे ती इथे लिहा आणि जी मोठी आहे ती पलीकडल्या बाजूला लिहा. ठीक आहे. आता चारचा वर्ग केला तर एकक स्थानी सहा आणि सहाचा वर्ग केला तर एकक स्थानी सहा येतात. मग आता यांच्यामध्ये असे आता हे उजवी उजव्या बाजूने दोन अंक सोडून द्या. हे जे दोन अंक उरले एकतीस, हे कोणत्या संख्येच्या वर्गाच्या जवळची संख्या आहे? बघा आता चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस. आता सहाचा वर्ग छत्तीस हे एकतीस पेक्षा मोठे, म्हणजे हे जे एकतीस आहेत हे पाचच्या वर्गाच्या जवळची संख्या आहे. मग पाच आपण इथे लिहू शकतो आणि पाच इथे लिहा. आता नेमका हा जो तीन हजार एकशे छत्तीस आहे या दोघांपैकी कोणाचा वर्ग आहे हे जर काढायचं असेल तर चोपन्न आणि छप्पन यांच्या मधली संख्या घ्यायची ज्याच्या एकक स्थानी पाच आहे, तर मधली संख्या कोणती असेल? पंचावन्न. आणि याचा वर्ग आपल्याला माहिती आहे कसा काढायचा, तर पाचचा वर्ग पंचवीस, त्यानंतर हे जे पाच आहेत पाचच्या पुढचा अंक सहा, पाच गुणिला सहा तीस. बघा आता पंचावन्नचा वर्ग किती आला? तीन हजार पंचवीस. ठीक आहे. मग हे जे चोपन्न आहेत या चोपन्नचा वर्ग पंचावन्न पेक्षा लहान येणार आणि छप्पनचा वर्ग या तीन हजार पंचवीस पेक्षा मोठा येणार. चोपन्नचा वर्ग जो आहे तो तीन हजार पंचवीस पेक्षा लहान येतो, लहान येणार कारण चोपन्न पंचावन्न पेक्षा लहान आहेत आणि छप्पनचा वर्ग हा तीन हजार पंचवीस पेक्षा मोठा येणार. मग हे जे तीन हजार एकशे छत्तीस आहेत, तीन हजार एकशे छत्तीस हे तीन हजार पंचवीस पेक्षा कसे आहेत? मोठे आहेत. ठीक आहे. तीन हजार एकशे छत्तीस हे तीन हजार पंचवीस पेक्षा मोठी संख्या आहे, म्हणजे हे लहान नाही, म्हणजे चोपन्नचा वर्ग नाही तर हा कितीचा वर्ग आहे? छप्पनचा वर्ग आहे. बघा आपल्याला हे कळलं की तीन हजार एकशे छत्तीस ही संख्या हा जो वर्ग आहे तो कोणाचा आहे? छप्पनचा. म्हणजे छप्पनचा वर्ग किती येणार? तीन हजार एकशे छत्तीस. याला आपण क्रॉस चेक पण करू शकतो. बघा आता याला क्रॉस चेक कसं करणार? आता इथे छप्पन आहे आणि आपल्याला छप्पनचा वर्ग काढायचा आहे, तर सुरुवातीला सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीसशे सहा हातचे आले तीन. त्यानंतर या दोघांचा गुणाकार करा, पाच गुणिला सहा तीस, त्यानंतर तीसची दुप्पट साठ, साठ मध्ये तीन मिळवले त्रेसष्ट, त्रेसष्टशे तीन हातचे आले सहा. त्यानंतर पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस आणि सहा एकतीस. बघा म्हणजे छप्पनचा वर्ग काय आला तीन हजार एकशे छत्तीस. आता आपल्याला काय भेटली? बाजू भेटली. बाजू भेटली आपल्याला छत्तीस. मग आपण आता परिमिती काढू शकतो. परिमिती म्हणजेच काय तर चार गुणेला बाजू, आणि बाजू किती आली आपली छप्पन. बघा तर चार चार सकम चोवीस, चोवीसशे चार हातचे आले दोन, त्यानंतर चार पंच वीस, वीस आणि दोन बावीस. ठीक आहे, म्हणजे परिमिती आपल्याला किती भेटलेली आहे दोनशे चोवीस.